ठरलं तर मग प्रेम ॲक्टर मोनिका दाभाडे हिला तर सगळे ओळखतच असतील. भलेही निगेटिव्ह कॅरेक्टर असो या पॉझिटिव्ह कॅरेक्टर असो, काही फरक पडत नाही. रिअल लाईफमध्ये माणूस कसा आहे तिला त्या मालिकेच्या माध्यमापेक्षा कमी आणि तिला यूट्यूबर म्हणून जास्त ओळखलं जातं. तुम्ही तिला क्रिएटर म्हणू शकता, एक ॲक्टर म्हणू शकता, काही म्हणू शकता, पण एक स्त्रियांसाठी तिच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन खूप वेगळा आहे. स्पेशली माझा तरी खूप वेगळा आहे. ज्या प्रकारे ती ॲज अ स्त्री इतक्या सगळ्या मल्टिपल गोष्टी करत होती, प्रेग्नेन्सीच्या आठव्या महिन्यापर्यंत ती काम करत होती आणि ते सगळं झालं, पण आता तिनं ती प्रेग्नेंट होती, तिला नववा महिना चालू झाला होता आणि तिने एक पोस्ट केलेली आहे आणि त्या पोस्टद्वारे तिनं सांगितलेलं आहे तिच्या सर्व प्रेक्षकांना की तिला मुलगा झाली की मुलगा झा मुलगी झाली. आणि प्रेक्षकांना खूप आतुरता असते आपले कलाकार क कलाकारांना काय झालं किंवा कलाकार काय करत आहे. तर तिनं ते पोस्टमार्फत सर्व यूट्यूब फॅमिलीला, सर्व इंस्टाग्राम फॅमिलीला आणि तिच्या पूर्ण फॅन लोकांना एक सुंदर अशा पोस्टमार्फत आणि दोन ओळींमार्फत तिने सांगितलेलं आहे. आणि तिला मुलगा झाली की मुलगा हे पुढच्या ओळींमधून तुम्हाला समजेलच. तर तिनं ज्या प्रकारे लिहिलं, तिचे भाव तिनं व्यक्त केलेले आहेत, खूप सुंदररित्या केलेले आहेत. तिचं तिनं जे लिहिलं मी ते फक्त सांगू शकते, पण ते भाव ये येऊ शकणार नाहीत शब्दांमध्ये. तर तिनं असं लिहिलं होतं की दाही दिशातून कशी नांदी झाली हो, गोड गोजिरी साजरी मुलगी झाली हो. तर तिला मुलगी झालेली आहे खूप सुंदर अशी. तिनं तिच्या नवऱ्यासोबत म्हणजे चिन्मय कुलकर्णीसोबत पोस्ट करत आणि तिच्या छोट्याशा बेबीसोबत पोस्ट करत हे सगळं लिहून स्वतःचे भाव व्यक्त केलेले आहेत. आणि मोनिका तुम्ही तिला बघितलं असेल ठरलं तर मग या सेटवरती, तिथं ते कॅरेक्टर तिचं निगेटिव्ह कॅरेक्टर होतं, बट निगेटिव्ह कॅरेक्टरला रिअल लाईफमध्ये फॅन्सकडून युजली तर खूप निगेटिव्ह आक त्यांचा निगेटिव्ह प्रभाव त्यांच्यावरती पडलेला असतो. पण मोनिका अशी ॲक्टर आहे की तिला लोकांचा इतका सुंदर प्रतिसाद मिळतो, तिला पॉझिटिव्हरित्या तिच्याकडे बघितलं जातं आणि खूप मोठी गोष्ट आहे. कारण निगेटिव्ह पात्र म्हणजे निगेटिव्ह पात्राला एवढं प्रेम भेटत नाही ऑडियन्सकडून जेवढं पॉझिटिव्ह पात्राला मिळतं. बट ती एक रिअल लाईफ असते त्यांची, रियालिटीमध्ये ते तसे नसतात. पण यु जी मोनिका आहे ती यूट्यूबवरती क्रिएटर असल्यामुळे तिचे डेलीचे ब्लॉग ती दाखवत असते आणि त्या ब्लॉग्समध्ये ना ती डेली तिचे लाईफचे रुटीन्स किंवा जास्त करून रेसिपीज असतात किंवा ठरलं तर मग सेटवरती गमतीशीर ज्या गोष्टी होतात त्या ती ब्लॉगच्या माध्यमातून लोकां लोकांपर्यंत पोहोचवत असते. आणि हीच गोष्ट लोकांना एवढ इतकी आवडते ना, त्यामुळे तिच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन लोकांचा चेंज झालेला आहे. म्हणजे तुम्ही बघू शकता की एखादी शूट, मालिकेचं शूट असेल तर तुम्हाला चोवीस तास मालिकेच्या शूटवरती थांबावं लागतं आणि अशा परिस्थितीमध्ये तिनं तिच्या प्रेग्नेन्सीच्या आठव्या महिन्यापर्यंत त्या शोची शूटिंग केलेली आहे आणि आता तिनं प्रेग्नेन्सीची लीव घेतली नवव्या महिन्यामध्ये आणि नवव्या महिना एकीकडे पण तिचं आता जर एज बघितलं असेल तुम्ही तर ती थर्टी फाव थर्टी फाईव्ह एजची आहे आणि ह्या एजमध्ये ती प्रेग्नेन्सी कॅरी करते आणि खूप हेल्दी बेबीला तिनं जन्म दिलेला आहे. तिचं सिझरिंग झालेलं आहे, केलेलं आहे त्यांनी, किंवा त्या तिनं तिच्या ब्लॉगच्या माध्यमातून तिनं त्याचं रिझन सांगितलेलं आहे की तिचं वय पस्तीस वर्ष आहे, त्यामुळे ते सिझर करत आहेत, कारण गरमीमुळे तिला ते सहन होत नाही आणि तिचं पोट खूप जास्त प्रमाणामध्ये वाढलेलं होतं. त्यामुळे तिनं तिला जेवढं ॲक्टिव्ह राहण्याचा तिनं तिच्याकडून होत होतं तिने सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत आणि खूप ॲक्टिव्ह पर्सन मी तर माझ्या लाईफमध्ये बघितली नाही. ज्या प्रकारे ती प्रेग्नेन्सीमध्ये शूटिंग करत होती, ब्लॉगिंग करत होती, तिनं आत्ताच नवीन गाडी घेतली किंवा इतकं अचीव केलं लाईफमध्ये. आणि सगळ्यात महत्त्वाचं ठरलं तर मग या सेटवरती तिचं डोहाळ जेवण केलं, कारण तिला तिची आई नाही ना, त्यामुळे ना ते खूप दुःख तिच्या मनामध्ये, तर कोणा कोणाच्याही मनामध्ये ते दुःख असणारच. आणि ही गोष्ट ठरलं तर मग त्या सेटवरती इतक्या चांगल्या लोकांनी त्यांच्या जे को स्टार आहेत इतके सुंदर होते, त्यांनी इतकं चांगल्या प्रकारे ती डोहाळ जेवण साजरं सेलिब्रेट केलं ना, असं नॉर्मली कोणी करत नाही सेटवरती, कारण वर्क प्लेस आणि पर्सनल लाईफ वेगवेगळे असते. पण त्या सेटवरती तिचं डोहाळ जेवण केलं त्यावेळेस ती खूप जास्त इमोशनल झाली होती, कारण तिच्या आईकडून एक चिठ्ठी तिथल्या को स्टारनी वाचली आणि ते वाचल्यानंतर इतकं सगळे लोक भावूक झाले होते आणि ते इतकं मनाला भिडणारं होतं ना, तर खूप चांगलं होतं. आणि चिन्मय आणि मोनिका त्यांच्या लग्नाला आत्ता दहा वर्ष पूर्ण झालेले आहेत. आत्ताच त्यांनी दहावा जो त्यांच्या लग्नाची ॲनिव्हर्सरी होती ना ती सेलिब्रेट केलेली आहे आणि खूप चांगलं कपल आहे, मेहनती आहे, दोघंही ॲक्टिंग करतात, खूप चांगल्या प्रकारे आपलं घर सांभाळतात. आणि वयाच्या पस्तीसव्या वर्षी आई होण्याचं सुख किती महत्त्वाचं असतं. एक मुलगी भले भलेही किती पण करिअर ओरिएंटेड असली ना तरी पण तिनं तिची पर्सनल लाईफ, वर्क लाईफ पूर्ण बॅलन्स करून पूर्ण फॅमिली फॅमिलीला पुढे घेऊन स्वतःचं आयुष्य इतक्या चांगल्या प्रकारे जगू शकते. आणि तुम्ही इमॅजिन करू शकता का की प वयाच्या पस्तीसव्या वर्षी तेही प्रेग्नेन्सीमध्ये नऊ आठ महिने जॉब करणं आणि दो आणि जॉब करणं एक तर नऊ ते पाच ड्युटी असते, बट शूटिंगमध्ये नऊ ते पाच ड्युटी नसते, पूर्ण दिवस पूर्ण आपल्याला चौदा चौदा तास सोळा सोळा तास शूटिंग करावे लागते. तर हे खूप हॅक्टिक स्केड्यूल असतं, त्याच्यामधून ती इतकी ॲक्टिव्ह राहते ना, आणि स्पेशली घरामध्ये कोणीच नसतं ना, तर हे तिला सांभाळण्यासाठी एका मुलीला ना त्या काळामध्ये कुणीतरी पाहिजे घरामध्ये, कारण जे तिचे मूड स्विंग्स होत असतात, हॉर्मोन हॉर्मोनल्स इम्बॅलन्स होत असतात, अशा वेळेस तिला कोणीतरी पाहिजे असतं, पण त्यावेळेस आपली आई पाहिजे असते, पण ती गोष्ट तिच्या लाईफमध्ये मिस आहे. तर ही एक बघू बघितल्यानंतर खूप वाईट वाटतं. बट तिच्यासारखी ॲक्टिव्ह आणि पॉझिटिव्ह मुलगी मी तर माझ्या लाईफमध्ये पाहिली नाही. तिला तिच्या भावी आयुष्यासाठी खूप शुभेच्छा माझ्याकडून. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.